शिवणगावामध्ये पुन्हा एकदा भूकंपसदृश्य धक्के जाणवले असून गेल्या तीन महिन्यात ही चौथी घटना आहे. अचानक झालेल्या हादरल्यामुळे गावकरी घाबरून घराबाहेर पडले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाने स्थितीवर लक्ष ठेवावे परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आवाहन केले आहे.
आज अ, बारा वाजून सात मिनिटांनी पुन्हा सौम्य धक्का जाणवलेला आहे. याच्या आधी पण अ, मागल्या महिन्यात चोवीस तारखेला, तेवीस चोवीस तारखेला लगातार दोन तीन झटके जाणवले होते. त्याच्या आधी एक महिन्या आधी पण अ, झटका जाणवला होता. हा झटका असा होता, अ, आपल्या इथून अ, फतेपूर आहे, फतेपूरमध्ये तिथे भांडे पडलेले आहे. दिवालमध्ये कसं आहे, अ, आपण कपाट करतोय की नाही, कपाट होतं अ, कळप्याचं, त्याच्यावर भांडे होते, भांडे पडलेले आहे. मी स्वतः जाऊन पाहणी केली आणि त्याच्यानंतर गावात पण पूर्ण गावातले लोक बाहेर आले, झ- झटका आला, झटका आला. आणि त्याच्यानंतर अ, इथले लड्डा स्कूलमधले प्राचार्य यांचा फोन आला. त्याच्यानंतर मी प्राचार्यांना भेटण्यासाठी जिल्हा जिल्हा परिषद शाळेत गेलो. जिल्हा परिषद शाळेतून आपल्या लड्डा स्कूलमध्ये आलो. ते पण अ, हादरून सगळे विद्यार्थी बाहेर काढले त्यांनी. त्यांनी पण तेच सांगितलं की झटका आला, झटका आला. आणि भूमापक केंद्र बसवण्याचे आश्वासन दिले होते, हा, पण आतापर्यंत भूमापक केंद्र बसवलेलं नाही. अन आता पण मी फोन केला तर ते बोललेत की अं, म्हणजे आता येणार, आपण अं, केंद्र बसवूया दहा दिवसासाठी. अं, मग शासनाला हेच विनंती आहे की लवकरात लवकर जे काही उपाययोजना करता येईल ते करावी.
Vidharbha Wadal News, Amravati.